संतोषी मातेचे व्रत आपण कसे करावे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. सर्व इच्छा पूर्ण करणारे संतोषी मातेचे हे व्रत आहे. ऐश्वर्य, वैभव आणि रोगपीडा निवारणासाठी विशेषतः हे व्रत केले जाते. शुक्रवारच्या दिवशी आपले घर पवित्र व स्वच्छ ठेवावे, तसेच आपल्या घरातील वातावरण हे मंगलमय असावे. मनाची मलिनता दूर करून मातेची प्रसन्नतेने श्रद्धेने भक्ती करावी. मातेवर निष्ठा ठेवून संतोषी मातेचे व्रत व पूजा करणाऱ्यांनी शुक्रवारी संपूर्ण दिवस उपवास करावा किंवा संध्याकाळी एक वेळ जेवण करावे. व्रताच्या दिवशी कोणताही आंबट पदार्थ आपण खाऊ नये. कोकम, लिंबू, दही, ताक इत्यादी पदार्थ या दिवशी आपण खाऊ नये. संतोषी मातेची कथा आपण स्वतः वाचावी किंवा त्याचे श्रवण करावे. मातेचा प्रसाद म्हणून चणे आणि गूळ याचे वाटप आपण पूजा झाल्यावर करावे. प्रत्येक शुक्रवारी चणे आणि गूळ केळीच्या पानात घेऊन आपण गाईला द्यावे. संतोषी मातेचे हे व्रत सुरू केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये कितीही संकटे आली तरीही हे व्रत आपण थांबवू नये. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.